सर्व विद्यार्थ्यांचे युनिक कोचिंग क्लासेस या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण घनमूळ काढणे हे संकल्पना शिकणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, घनमूळ काढणे, घनमूळ काढणे प्रत्येक विद्यार्थ्याला घन करताना सोपं जाते, पण घनमूळ काढणे ही संकल्पना अवघड जाते, कारण प्रत्येक संख्येचं घनमूळ काढणं हे खूप अवघड जाते. कारण आवळ पद्धतीने सोडवायचं असेल तर घनमूळ काढणे ही फार मोठी स्टेप आहे किंवा मोठं गणित होऊ शकते. घनमूळ काढणे जर सोप्या पद्धतीने घनमूळ काढणे ही संकल्पना शिकायची असेल किंवा ही पद्धत शिकायची असेल तर आपल्याला कमीत कमी दहा पर्यंतचे घन पाठ पाहिजे. या ठिकाणी एकचा घन एक, एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस, चारचा घन चौसष्ट, पाचचा घन एकशे पंचवीस, सहाचा घन दोनशे सोळा, सातचा घन तीनशे त्रेचाळीस, आठचा घन पाचशे बारा, नऊचा घन सातशे एकोणतीस आणि दहाचा घन एक हजार. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला कोणत्याही संख्येचा जवळपास एक लाख या संख्येपर्यंत घनमूळ काढायचा असेल तर आपला कमीत कमी दहा पर्यंतचे घन पाठ करणे आवश्यक आहे, घन आठवण ठेवणे आवश्यक आहे. घनमूळ काढण्यासाठी फक्त दोन ते तीन वाक्य पाठ करायचं आहे. त्यामध्ये जर संख्येच्या एकक स्थानचा अंक, तर विद्यार्थी मित्रांनो, घन संख्येच्या एकक स्थानचा अंक कोणता आहे, कोणता अंक आल्यास आपण उत्तरामध्ये काय लिहायचं आहे हे फक्त थोडंसं पाठ करायचं, बाकी पूर्ण आपल्याला येऊन जाईल. जर घन संख्येच्या एकक स्थानचा अंक म्हणजे घन संख्येच्या शेवटी जे आहे ते अंक जर दोन आल्याच्या नंतर आपण उत्तरामध्ये काय लिहायचं आहे, आठ लिहायचं आहे. आणि घन संख्येच्या एकक स्थानचा अंक म्हणजे शेवटी जर आठ आलं उत्तरामध्ये काय लिहायचं आपण दोन लिहायचं. त्याचप्रमाणे घन संख्येच्या शेवटी तीन आलं उत्तरात काय घ्यायचं, सात घ्यायचं. आणि घन संख्येच्या शेवटी सात आलं उत्तरात काय घ्यायचं, बरोबर तीन घ्यायचं. याचप्रमाणे जर दोन आलं आठ घेत आहात आणि आठ आलं दोन घेत आहात, हे दोन वाक्य पाठ न करता एका वाक्यात पाठ कसं करायचं. जर संख्येच्या शेवटी किंवा घन संख्येच्या एकक स्थानचा अंक दोन असेल तर काय घ्यावे, आठ घ्यावे, आणि आठ असेल तर काय घ्यावे, दोन घ्यावे. हे वरचं वाक्य पाठ न करता हे वाक्य पाठ करायचं. जर घन संख्येच्या शेवटी दोन असेल उत्तर काय घ्यायचं, आठ घ्यायचं, आणि आठ असेल उत्तर काय घ्यायचं, दोन. त्याचप्रमाणे जर घन संख्येच्या शेवटी तीन हा अंक असेल तर उत्तर काय घ्यायचं, सात घेता, आणि जर सात अंक असेल तर उत्तर काय घेता, तीन घेता. हे सुद्धा वाक्य पाठ न करता डायरेक्ट पाठ कोणतं करायचं, जर घन संख्येच्या शेवटी तीन हा अंक असेल तर काय घ्यायचं, सात घ्यायचं, आणि घन संख्येच्या शेवटी सात असेल तर किती घ्यायचं, तीन. दोन असेल तर आठ घ्यायचं, आठ असेल तर दोन घ्यायचं, तीन असेल तर सात घ्यायचं, सात असेल तर तीन घ्यायचं, आणि बाकी सर्व अंक जशास तसे. बाकी सर्व अंक जशास तसे घ्यायचं. उदाहरण सांगायचं झाले तर काय होते, एकचा घन किती आहे? एक आहे. दोनचा घन किती आहे? आठ आहे. आता ह्या ठिकाणी आठचं घनमूळ, आठचं घनमूळ किती आहे? दोन आहे. बघा बरं, शेवटी आठ आहे. शेवटी आठ असेल तर उत्तर काय येते? दोन. शेवटी किती आहे? आठ आहे. उत्तर किती आलं? दोन. आठचं घनमूळ किती आहे? दोन. त्या ठिकाणी संख्या बघा, शेवटी किती आहे? दोन. घन संख्येच्या शेवटी किती आहे? दोन. घन संख्येच्या शेवटी दोन असेल तर उत्तर किती येते? आठ. बघा, घन संख्येच्या शेवटी दोन असेल तर उत्तर काय आलं? आठ. ठीक आहे. आणि बाकी घन संख्येच्या शेवटी किती या ठिकाणी? सात. उत्तर काय येते? तीन. घन संख्येच्या शेवटी किती आहे? सात. उत्तर किती येते? तीन. म्हणजे याचा असा अर्थ होतो विद्यार्थी मित्रांनो, दोन आलं तर आठ घ्यायचं, आठ आलं तर दोन घ्यायचं, तीन आलं तर सात घ्यायचं, सात आलं तर किती घ्यायचं? तीन. आणि बाकी सर्व अंक जशास तसे. फक्त आपल्याला काय पाठ करायचे? हे दहा पर्यंतचे घन पाठ करायचे, दहा पर्यंतचे घन पाठ करायचे आणि फक्त तीन वाक्य लक्षात ठेवायचे. किती वाक्य? तीन वाक्य. दहा पर्यंतचे घन आणि तीन वाक्य. दोन आलं तर आठ घ्यायचं, आठ आलं तर दोन घ्यायचं, तीन आलं तर सात घ्यायचं, सात आलं तर तीन घ्यायचं, बाकी सर्व अंक जशास तसे. आता तुम्हाला काय करतो, एखादी उदाहरण सोडून दाखवतो. आपण बघितल्या होत्या दोन अंक घन संख्येच्या शेवटी दोन अंक आलं उत्तर काय होतं आपलं? आठ. आणि आठ आलं उत्तर काय होतं? दोन. त्याचप्रमाणे तीन अंक हा शेवटी आला उत्तर काय होतं? सात. आणि सात हा अंक शेवटी आला उत्तर काय होतं? तीन. आणि बाकी सर्व अंक जशास तसे, बाकी सर्व अंक जशास तसे घ्यावे. मग एखादे उदाहरण सोडून दाखवायचं म्हणलं तर आपल्याला माहिती आहे बाराचा घन, बाराचा घन, बाराचा घन किती आहे? सतराशे अठ्ठावीस आहे. बाराचा घन सतराशे अठ्ठावीस म्हणजे बाराचा घन सतराशे अठ्ठावीस आणि सतराशे अठ्ठावीसचं घनमूळ किती आहे? बारा. सतराशे अठ्ठावीस घनमूळ किती आहे? बारा. मग आपण काय करू, ह्या स्टेपनं आपण काय करू, सतराशे अठ्ठावीसचं घनमूळ काय ते बघू. घनमुळात सतराशे अठ्ठावीस, घनमुळात सतराशे अठ्ठावीस ह्या संख्येचं उत्तर आपल्याला माहिती आहे किती आहे? बारा आहे. हा, तर ह्या ठिकाणी सतराशे अठ्ठावीसचं घनमूळ काढायची फक्त स्टेप सोपी आहे बघा. शेवटी बघायचं, घन संख्येच्या शेवटी किती अंक आहे? आठ अंक आहे. किती अंक आहे? आठ. घन संख्येच्या शेवटी आठ अंक आहे. जर शेवटी आठ अंकाला आपल्याला या ठिकाणी माहिती आहे, शेवटी आठ अंकाला उत्तर काय घेता आपण? दोन घेता. साईडला काय लिहायचं? दोन लिहायचं. कसं काय? घन संख्येच्या शेवटी आठ हा अंक आहे. घन संख्येच्या शेवटी आठ अंक आल्याच्या नंतर उत्तर काय किती घ्यायचं? दोन घ्यायचं. आणि कंपल्सरी हे तीन अंक सोडायचे. घनमूळ काढताना कंपल्सरी तीन अंक सोडायचे. या ठिकाणी शिल्लक किती आहे? एक आहे. मग बघायचं घनसंख्या एक आहे काय आहे, आणि ह्या एकचं घनमूळ किती आहे? एक आहे. मग उत्तर आपलं किती आलं? बारा. आणखी एक उदाहरण पहा, पंचेचाळीस. पंचेचाळीसचा घन, आपला पंचेचाळीसचा घन सांगता येईल एक्क्याण्णव हजार एकशे पंचवीस आहे.
पंचेचाळीसचा घन एक्क्याण्णव हजार एकशे पंचवीस आणि एक्क्याण्णव हजार एकशे पंचवीसचं घनमूळ किती आहे? पंचेचाळीस. आपला म्हणजे उत्तर पाठ आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी मान्य अशी करू बघा, घनमुळात एक्क्याण्णव हजार एकशे पंचवीस हा प्रश्न पडला. घनमुळात एक्क्याण्णव हजार एकशे पंचवीस, मग ह्याचं उत्तर किती आहे? पंचेचाळीस. पण आपण हे जे स्टेप शिकत आहात, ट्रिक शिकत आहात, त्या ट्रिकनेस काढायचा प्रयत्न करतो आपण. शेवटी किती आहे? घनसंख्येच्या शेवटी अंक किती आहे? पाच आहे. मग पाच अंक असेल तर आपण उत्तरात काय लिहायचं बघा. दोन आहे काय? दोन असेल तर काय घेता आपण? आठ घेता. आठ आहे काय? आठ असेल काय घेता? दोन. शेवटी किती आपला? पाच. दोन नाही, आठ नाही, तीन नाही, सात नाही. आणि बघा बाकी सर्व अंक जशास तसे, दोन नाही, आठ नाही, तीन नाही, सात नाही, बाकी सर्व अंक जशास तसे. म्हणजे शेवटी किती आहे? पाच आहे. मग शेवटी पाच असेल तर बाकी सर्व अंक जशास तसे म्हणून तर पाचला पाच लिहायचे. तीन अंक कंपल्सरी सोडायचे. तीन अंक कंपल्सरी सोडल्याच्या नंतर शेवटी इथं शिल्लक किती आहेत? एक्क्याण्णव. मग एक्क्याण्णव ही संख्या कोणत्या तरी संख्येचा घन आहे का बघायचं. एक्क्याण्णव बघा बरं, एक्क्याण्णव कुठं आहे काय? एक्क्याण्णव कुठंच नाही. मग ह्या ठिकाणी एक्क्याण्णव ही संख्या कोणत्याही संख्येचा घन नाही. मग काय बघायचं? एक्क्याण्णवच्या अगोदरची घनसंख्या बघायची. एक्क्याण्णवच्या अगोदरची, एक्क्याण्णवच्या अगोदरची बघायचं असेल तर चौसष्ट येईल. एक्क्याण्णवच्या अगोदरची घनसंख्या चौसष्ट येईल आणि या चौसष्टचं वर्गमूळ किती येईल? चार. या ठिकाणी चार अंक लिहायचा, उत्तर संपलं. बघा पंचेचाळीसचं घन केलं तर एक्क्याण्णव हजार एकशे पंचवीस आणि एक्क्याण्णव हजार एकशे पंचवीसचं घनमूळ काढल्याच्या नंतर उत्तर किती आलं? पंचेचाळीस. आणखी एक उदाहरण बघू. सत्तेचाळीसचा घन करायचा असेल तर एक लाख तीन हजार आठशे तेवीस. जर सत्तेचाळीसचा घन करायचा असेल तर एक लाख तीन हजार आठशे तेवीस, म्हणजे आपल्याला माहिती आहे उत्तर. सत्तेचाळीसचा घन किती आहे? एक लाख तीन हजार आठशे तेवीस. मग ह्या ठिकाणी एक लाख तीन हजार आठशे तेवीस उत्तर काय पाहिजे आपला? सत्तेचाळीस आहे पाहिजे. मग आपण जे स्टेप आहे, आपण जे शिकत आहात पद्धत, त्या पद्धतीने करूत आपण. शेवटी अंक किती आहे? तीन. घनसंख्येच्या शेवटी अंक किती आहे? तीन. घनसंख्येचे अंक शेवटी तीन असेल तर उत्तर काय किती घेता आपण? सात. सात घ्यायचे या ठिकाणी. तीन अंक कंपल्सरी सोडायचे. तीन अंक कंपल्सरी सोडल्यानंतर उरलं किती? एकशे तीन उरलं. किती उरलं? एकशे तीन. मग एकशे तीन ही घनसंख्या आहे का बघायचं. एकशे तीन ही तर कुठं आहे काय? नाही. मग एकशे तीनच्या अगोदरची घनसंख्या बघायचं. एकशे तीनच्या अगोदरची एकशे पंचवीस येणार नाही, कारण एकशे तीन पेक्षा एकशे पंचवीस काय होते? मोठी होते. मग एकशे तीनच्या अगोदरची किती आहे? चौसष्ट. आणि चौसष्ट घनमूळ किती आहे? चार. मग या ठिकाणी काय लिहायचं? चार. त्याचा असा अर्थ होते सत्तेचाळीसचा घन एक लाख तीन हजार आठशे तेवीस आणि एक लाख तीन हजार आठशे तेवीस घनमूळ सत्तेचाळीस. आणि दोन तीन उदाहरण बघू मित्रांनो. आपला पाठ कोणता होता? घनमूळ काढणे ही संकल्पना आपण शिकत होतो. आपला पाठ कोणता करायचा आहे? घनसंख्येच्या शेवटी दोन असेल तर आठ घेता, आठ असेल तर दोन घेता. घनसंख्या शेवटी तीन असेल तर सात घेता, शेवटी सात असेल तर तीन घेता. बाकी सर्व अंक जशास तसे आणि दहा पर्यंत आपला घन पाठ आहे. मग ह्या ठिकाणी एवढी संख्या आहे बघा, अकरा लाख सत्तावन्न हजार सहाशे पंचवीस या संख्येचा आपल्याला काय करायचंय? घनमूळ काढायचे. मग शेवटी बघायचं घन संख्येच्या शेवटी किती अंक आहे? पाच अंक आहे. पाच अंक. इथं बघायचं दोन, इथं पाच आहे. आपल्याकडे किती पाहिजे? दोन आहे काय? नाही. आठ आहे काय? नाही. तीन आहे काय? नाही. सात आहे काय? नाही. म्हणजे हे जे पाच आहे इथं कोणताही अंक नाही, बाकी सर्व अंक जशास तसे. शेवटी पाच असेल तर काय लिहायचं आपण उत्तरामध्ये? पाच लिहायचं आहे. त्यानंतर तीन संख्या सोडायच्या, तीन संख्या सोडायच्या. आता बाकी किती उरलं? एक हजार एकशे सत्तावन्न उरलं. किती उरलं? एक हजार एकशे सत्तावन्न. मग एक हजार एकशे सत्तावन्न जे आहे ते कुठेही घनसंख्या दिसत नाही. मग काय करा, एक हजार एकशे सत्तावन्नच्या अगोदरची घनसंख्या कोणती आहे? एक हजार आहे. तर एक हजारचं घनमूळ किती आहे? दहा. त्या ठिकाणी काय लिहायचं? दहा. उत्तर आपलं संपलेलं आहे. म्हणजे एकशे पाचचा घन किती आहे? अकरा लाख सत्तावन्न हजार सहाशे पंचवीस. आणि अकरा लाख सत्तावन्न हजार सहाशे पंचवीसचं घनमूळ किती आहे? एकशे पाच. पुन्हा बघू बघा या ठिकाणी तीन लाख अठ्ठावीस हजार पाचशे नऊचं घनमूळ काढायचं असेल तर शेवटी अंक बघायचा किती आहे? नऊ. मग नऊ अंक ह्या ठिकाणी नऊ अंक कुठेही नाही, बाकी सर्व अंक जशास तसे. शेवटी किती आहे? नऊ. जर शेवटी नऊ असेल तर उत्तर काय घ्यायचं? नऊ ला नऊच घ्यायचं. जर दोन आला असतं आठ घेतलो असतो, आठ आला असतं दोन घेतलं असतं, पुन्हा तीन आला असतं सात घेतलं असतं, सात आला असतं तीन घेतलं असतं, पण दोन आठ तीन सात नाही, बाकी सर्व अंक जशास तसे. शेवटी नऊ आहे म्हणून आपण घ्यायचं नऊ. तीन अंक कंपल्सरी सोडायचे. शिल्लक किती आहे? तीनशे अठ्ठावीस. शिल्लक किती आहे? तीनशे अठ्ठावीस. मग तीनशे अठ्ठावीस बघायचं घनसंख्या आहे काय? मग तीनशे अठ्ठावीस घनसंख्या नाही विद्यार्थी मित्रांनो. मग तीनशे अठ्ठावीसच्या अगोदरची बघायचं संख्या कोणती घन आहे? तीनशे अठ्ठावीसच्या तीनशे त्रेचाळीस येणार नाही, कारण तीनशे अठ्ठावीसच्या अगोदरची पाहिजे. कोणती येईल? दोनशे सोळा. आणि दोनशे सोळाचं घनमूळ किती आहे? सहा. म्हणजे काय होते? एकोणसत्तर आपलं उत्तर असेल. पुन्हा या ठिकाणी किती आहे आपल्याकडे? चोपन्न हजार आठशे बहात्तर. शेवटी किती अंक आहे? दोन. जर घनसंख्येच्या शेवटी दोन अंक असेल तर उत्तर काय घेता आपण? आठ घेता. या ठिकाणी काय लिहायचं उत्तरामध्ये? आठ लिहायचं आहे. तीन अंक कंपल्सरी सोडायचे. उरलं किती? चोपन्न. चोपन्न उरल्यानंतर चोपन्न ही घनसंख्या आहे का? घनसंख्या नाही. चोपन्नच्या अगोदरची घनसंख्या किती आहे? सत्तावीस आहे. मग सत्तावीस घनमूळ किती आहे? तीन. म्हणजे याचं उत्तर किती आहे? बरोबर अडतीस आहे. शेवटी तीन संख्या आहे. किती अंक आहे? तीन. मग तीन अंक असेल तर जर तीन आलं उत्तर काय घ्यायचं? सात. जर तीन आलं उत्तर किती घ्यायचं? सात घ्यायचं आहे. तीन अंक कंपल्सरी सोडायचं आहे. उरलं किती? सहाशे अठ्ठावन्न. सहाशे अठ्ठावन्न हा घनसंख्या आहे का बघायचं या ठिकाणी. सहाशे अठ्ठावन्न घनसंख्या नाही. मग सहाशे अठ्ठावन्नच्या अगोदरची कोणती आहे? पाचशे बारा. पाचशे बाराचं घनमूळ किती आहे? आठ. म्हणजे अशा प्रकारे सत्याऐंशीचं उत्तर होऊ शकतं. तर विद्यार्थी मित्रांनो ह्या ठिकाणी आणखी काय उदाहरण पाहूता. शेवटी किती अंक आहे? शून्य अंक आहे. शून्य अंक म्हणजे ह्या ठिकाणी दोन नाही, आठ नाही, तीन नाही, सात नाही, चार अंक सोडून अंक जर आले तर बाकी सर्व अंक जशास तसे. शून्य आला तर काय घ्यायचं उत्तरामध्ये? शून्य घ्यायचं. तीन अंक कंपल्सरी सोडायचे. बाकी शिल्लक किती आहे? सत्तावीस आहे. सत्तावीस ही घनसंख्या आहे काय? घनसंख्या आहे का? सत्तावीस आहे. सत्तावीस घनमूळ किती आहे? तीन. त्या ठिकाणी काय लिहायचं आहे? तीन. म्हणजे याचा असा अर्थ या संख्येचं घनमूळ किती आहे? तीस आहे. ओके, पुन्हा त्यानंतर शेवटी आहे शून्य. या ठिकाणी बघायचं, दोन आहे काय? नाही. आठ आहे काय? नाही. तीन आहे काय? नाही. सात आहे काय? नाही. त्यापैकी अंक चारीपैकी अंक नसेल तर काय घ्यायचं? बाकी सर्व अंक जशा तसे शून्यला शून्य घ्यायचं. तीन अंक कंपल्सरी सोडायचे. या ठिकाणी किती आहे? आठ. शिल्लक किती आहे? आठ. आठ ही घनसंख्या आहे काय? आहे आठ संख्या. आठ ही घनसंख्या आहे. घनसंख्येचं ह्या घनमूळ किती आहे? दोन आहे. म्हणजे ह्याचा असा अर्थ वीसचा घन आठ हजार आणि आठ हजाराचा घनमूळ किती आहे? वीस. त्या प्रकारे पुढचा अंक बघू. त्या ठिकाणी शेवटी किती आहे? दोन. शेवटी दोन असेल तर उत्तर काय घ्यायचं? आठ घ्यायचं. आठ घेतलेलं आहे. तीन अंक कंपल्सरी सोडायचे. तीन अंक कंपल्सरी सोडल्याच्या नंतर इकडे कोणताही अंक शिल्लक आलेला नाही. मग शेवटी उत्तर किती आपलं? आठ. बघा बरं, आठचा घन पाचशे बारा, म्हणजे पाचशे बाराचा घनमूळ किती येणार? आठ येणार. शेवटचा अंक शेवटी किती आहे? शून्य आहे. शून्याचं किती घ्यायचं? शून्य. तीन अंक कंपल्सरी सोडायचे. त्या ठिकाणी किती आहे? एक आहे. एक जर असेल तर एक ही घनसंख्या आहे काय? आहे. एकचं घनमूळ किती ते? एक. चल.